मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा बक्षीस वितरण. सिनगाव जहागीर दुसऱ्या स्थानी शाळेला 5 लाखाचा चेक. उपविभागीय अधिकारी खडसे व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे डॉक्टर जगाराव भटकर यांची प्रमुख उपस्थिती. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शासनाच्या स्तुत्य उपक्रमाने बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद, खाजगी शिक्षण संस्था व नगरपालिकेच्या शाळेने सहभाग नोंदवला होता. तेव्हा राजकीय दबावामुळे चिखली तालुक्यातील खोर येथील शाळेला पहिल्या क्रमांकावर असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिनगाव जहागीरला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले होते. आज त्या बक्षिसाचे वितरण करण्यात आले तेव्हा जिल्ह्यातून दुसरा क्रमांक असलेल्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, सरपंच, माजी सरपंच लता प्रकाश गीते, विद्यमान सरपंच सुनीता गजानन डोईफोडे यांनी दुसऱ्या क्रमांकाचे 5 लाखाचा चेक स्वीकारला. मेहुणा राजा केंद्रप्रमुख बबन कुमठे, गट शिक्षणाधिकारी दादाराव मुसदवाले सह मंचकावर राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी हजर होते. सोबतच असलेल्या तालुकास्तरीय शिक्षण परिषदेचे सूत्रसंचालन कुमठे यांनी केले, तर प्रास्ताविक मसुदवाले यांनी केले. तालुक्यातील सर्व शिक्षक वर्ग हजर होता. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.